खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
अतिक्रमण स्थळी पाहणी करण्यास गेलेल्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना मारहाण, शिवीगाळ. जळगाव जामोद नगर परिषद विभागाचे अधिकारी श्रीमती विद्या अहिरे व नगर रचना सहाय्यक रवी पारसकर जळगाव शहरातील माळीखेल भागात अतिक्रमणबाबत तक्रारीनुसार दिनांक 12/9/2025 रोजी सकाळी किमान 9 वाजून 39 मिनिटांच्या दरम्यान सदर ठिकाणी सहकाऱ्यांसह स्थळ पाहणीकरिता कर्तव्यावर गेले असता माणिक वाघ यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत, हल्ला करत, मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करण्यात आली असून नगर परिषद प्रशासनाच्या वतीने सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत सोमवारी शासकीय कामकाज बंद ठेवत निषेध व्यक्त करण्याबाबत नगर परिषदचे मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांनी बोलताना सांगितले. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा करिता बातमी संकलन सौ सरलाताई ससाने.
आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता जळगाव जामोद नगर परिषदेचे कर्मचारी अधिकारी रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे आणि स्थापत्य अभियंता रवी पारसकर हे एका तक्रारीच्या अनुषंगाने माडीखेल या परिसरामध्ये अतिक्रमण तक्रारीची पाहणी करण्यासाठी स्थळ निरीक्षणासाठी गेले असता त्या ठिकाणी माणिक वाघ या व्यक्तीने आमच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर हल्ला करून त्यांना मारहाण करून शिवीगाळ केली, तसेच तलवारीने जीवे मारण्याची धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणी सर्व अधिकारी कर्मचारी हे नगरपालिकेच्या ज्यांच्यावर हल्ला झाला त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत व प्रशासनातर्फे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून गुन्हा दाखल सदर प्रकरणात झालेला आहे.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.